नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पन्नास पंचावन्नव्या वर्षी अथवा तीस वर्षे सेवा झालेल्या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्तीबाबत पुनर्विलोकन जी आर निर्गमित दिनांक एक सात दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मृदा व जलसंधारण विभाग मार्फत दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार पन्नास ते पंचावन्नव्या वर्षी अथवा तीस वर्षे सेवा झालेल्या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्तीबाबत पुनर्विलोकन समितीचे गठन करण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणवीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार नियम पासष्ट अनुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीच्या अधिकारी कर्मचारी यांना वयाच्या पन्नास ते पंचावन्नव्या वर्षी अथवा तीस वर्षे सेवा यापैकी जे अगोदर घडेल तेव्हा सेवेत राहण्यासाठी राहण्याची पात्र अपात्रता आजमाविणेकरिता सदर अधिकारी काम करण्यास सुयोग्य कार्यक्षम अधिकारी कर्मचारी यांना शासन सेवेत पुढे चालू ठेवावे व अकार्यक्षम तसेच संशयास्पद सचोटी असणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना शासन सेवेतून मुदतपूर्व निवृत्त करण्याचे शासनाचे धोरण आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने मृद व जलसंधारण विभाग अधीनस्थ पुनर्विलोकनकरिता पात्र होणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना वयाच्या पन्नास किंवा पंचावन्न वर्षापलीकडे अथवा अर्हताकारी सेवेची तीस वर्षे पूर्ण झालेल्यांची सेवेत राहण्याची पात्र किंवा अपात्रता तपासून त्यांची पुनर्विलोकनकरिता शिफारस करण्याचे निर्देश आहेत. सदर पुनर्विलोकन समितीमध्ये सह उपसचिव आस्थापना मृदा व जलसंधारण अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.